बोदवड येथे एका मुलीला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला गेला. तिला त्या ठिकाणी आमिष दाखवून, लग्नाचा आमिष दाखवून फसवण्यात आलं. तिचे अश्लील फोटो काढण्यात आले आणि त्यानंतर तिला ब्लॅकमेल करण्यात आलं. ही घटना जळगावला, नंतर तिच्या मूळ गावाला बोदवडला तिला धमकी दिली की तुला मारून टाकू, जीव मारून टाकू आणि नाहीतर तुझ्या वडिलांना वगैरे आम्ही संपवू, अशा स्वरूपाची धमकी दिली. हे सगळा प्रकार घडल्यानंतर त्यांनी त्याच्या वडिलांनी मला फोन केला. मी सांगितलं की बुवा रितसर पोलीस स्टेशनला जा. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी तिची तक्रार घ्यायला जवळपास आठ तास टाळाटाळ केली. आठ तास मी स्वतः बोललो, एस पींशी बोलणं झालं, पण तरीही त्यांची तक्रार घेतली गेली नाही. पोलीस म्हणाले की ही जळगावला तक्रार नोंदवा. मी त्यांना सांगितलं जळगावची तक्रार वेगळी आहे, बोदवडला तिला धमकी दिली, खून करू असं सांगितलं आणि जबरदस्ती बोलावलं, ही वेगळी तक्रार आहे. दोन्ही तक्रारी वेगवेगळ्या आहे. पण पोलिसांनी त्याला टाळाटाळ केली. जळगावलाही तक्रार घेतली नाही, बोदवडलाही तक्रार घेतली नाही. शेवटी मी आमचे आय जी कराळे साहेब त्यांच्याशी बोललो, त्यांनी सूचना केल्या. त्यानंतर एका प्रकरणामध्ये, जळगावच्या प्रकरणामध्ये झिरोने या ठिकाणी गुन्हा दाखल केला आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला. एकंदरीत वात महाराष्ट्रातलं वातावरण जर पाहिलं तर अलीकडे महिला अत्याचाराच्या घटना फार मोठ्या प्रमाणावर उघडकीस येताना दिसत आहे. हे सर्व सुरू असतानाही पोलिसांची वर्तणूक जी आहे ते संशयास्पद आहे. एखाद्या मुलीच्या संदर्भामध्ये, तरुण मुलगी आहे, वीस वर्षाच्या आतली आहे, आणि अशा मुलीच्या संदर्भामध्ये पोलिसांनी आठ तास तिची तक्रार नोंदवून न घेणं हे दुर्दैवी आहे. मी जर स्वतः फोन केला नसता आयजींना तर कदाचित त्या मुलीची तक्रार नोंदवली गेली नसती. पोलिसांवर राजकीय दबाव बसल्यामुळे सगळं घडलेलं आहे आणि अशा कित्येक घटना आता उघडकीस यायला लागल्या आहे. महाराष्ट्रामध्ये आता महिला सुरक्षित नाही आहे, मुली सुरक्षित नाही आहे. दिवसेंदिवस असे प्रकार उघडतात, घटना घडतात, परंतु पोलिसांनी जे कठोर कारवाई करायला पाहिजे ती होत नाही, हे दुर्दैव आहे. एकंदरीत पाहिलं तर या राज्यामध्ये आता महिला एकट्या दुकट्या फिरणं हे अवघड होऊन बसलेलं आहे.